Hello Yuki, hello Yuki, hello, hello Yuki, welcome. BTW, I am first. Okay, like done. A like done. Thank you, thank you. Welcome, welcome. I am stop. <laughs> Radha Gori hi. Siddhesh Sawant hi. चला लाईक डन करत चला, पटापट कमेंट करत चला, लाईक डन करत चला, कमेंट करत चला. स्वागत आहे सगळ्यांचं Homemaker Shital चॅनलवर. चला सांगा पटापट. ऋषी हाय. राधा thank you, thank you Yuki, thank you. Santosh, जय भीम दादा.
लाईक केलं, धन्यवाद. लाईक डन करत चला, कमेंट करत चला पटापट. राधा हाय. लाईक डन करा. झालं जेवण? जेवण झालं सिद्धेश दादा? तुमचं झालं की नाही सिद्धेश दादा? चलो बताइए code. Reply me. You love makeup. Thank you, thank you. Yes, I love, I love Yuki. केस पटपल पटपल पाठवायचे असेल तर काय करायचं म्हणजे? संगीता ताई, काय खाताय? भिंगऱ्या भिंगऱ्या. काल शुक्रवार होता ना, शुक्रवार मार्केट होता, आणलं मी. ह्या तेलाच्या नाही आहेत. बाकी काय अजून बरं आहे बा. चला लाईक डन करा. प्रल्हाद दादा, ताई तुम्ही, धन्यवाद प्रल्हाद दादा. Really little little, no over, little little. डोक्याचे केस नाहीत वाटत आहेत माझे. हो का? आता आता सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे ते. डोक्यावर जास्त केस नाही राहत कोणाच्या. केमिकल सगळं आलेलं आहे मार्केटमध्ये. सगळ्यांचं तसंच आहे दादा. आता ऋषी दादा, मला मेन बंद करायची आहे. हो का? I don't like makeup. Okay, little little I like, little little, no over. Rishi, केस आहेत. हो का? लाईक डन करा. पटपट वाटत नाही, काही उपयोग आहे? महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? द्या उत्तर. महाराष्ट्राची उपराजधानी सांगा. काही उपचार आहे का? सरसोचे तेल लावा गरम करून आता हिवाळ्यामध्ये. आवळा पावडर. माझ्या खूप छान होते. चलो लाईक डन करा. पुणे.
नागपूर म्हणत आहेत. महाराष्ट्राची उपराजधानी सांगा. समर्थ, I do like makeup, makeup. Yeah, I do not like. Yes, me too. I don't like heavy. Yes. Pralhad, Nagpur. ऋषी, आर्थिक राजधानी कोणती आहे? आर्थिक राजधानी कोणती आहे महाराष्ट्राची? मुंबई म्हणत आहे, बरोबर आहे का ऋषी? Yuki, what is the capital of Korea? Rohit, Mumbai. Mumbai आर्थिक मलाच माहिती नाही आहे. हो का? नागपूर आहे. हॅलो, हॅलो, एनो सेयो, एन्यू सेयो. निखिल, धन्यवाद. कालीचरण दादा, जय भीम. जीके नाही माझा स्ट्रॉंग. हो का? मॅडम तुम्ही सुनाओ कहाँ है? संघारे लवकर आ सांगणार लवकर. मुंबई आहे आर्थिक राजधानी. हो का? काय चाललंय? सारंगी BTS girl. Me every time in simple look. Okay. You already natural beauty, Yuki, natural beauty. So dash dash dash. Aniket Patil, hi. Kalicharan, दुपारचं जेवण झालं का? हो कालीचरण दादा. चला लाईक डन करत चला, मी बंद करणार नाही तर. Who all are BTS hater? काय करून राहिले बाप्पा? आज तर लाल लाल धोक्याची घंटी आहे. मग तुम्हाला खायला काय काय आवडतं? मला हे सेव, मुरमुरे. ताई, नाहू केले का? काय जेवण केलं आहे? कांद्याची चटणी. सो सिओल. आज कोणाला मारणार आहे बापा? कोणाला मारणार नाही मी. नमस्कार, नमस्कार ताई. नूतन ताई आलेले आहे. काय चाललंय नूतन ताई तुमचं? छान छान नूतन ताई, एक नंबर. आले का संदीप दादा लाईव्ह वर? संदीप दादा आले का नाही? काय जेवण केलं नूतन ताई तुम्ही? धन्यवाद ताई, धन्यवाद.
महपाल चष्मिश, हो का? ठीक आहे. दोन्ही सोंडेचा गणपती कुठे आहे? दोन सोंडेचा गणपती कुठे आहे म्हणतात. दोन सोंडेचा गणपती कुठे आहे माहित आहे का? बसले ताई, हो का ताई? कालीचरण like done. काल आलेले, हो का? Your BTS hater Samarth and Arya pro. Dolphy काय करत आहे? डॉल्फी तिकडे आहे नानीकडे. वरण भात बनवलेलं मला पण खूप आवडते ताई वरण भात. नंदू, गुड आफ्टरनून नंदू दादा. अजित ताई, आज बाहेर जाऊ नका, नाहीतर बैल रेडा मारेल तुम्हाला. हो का ताई? मी वंदना लोहार आहे ना, मला आज म्हातारी म्हणून गेली. ताई, ती वंदना लोहार आहे ना? अच्छा, वंदना लोहार, हो का? अच्छा, हो का? ठीक आहे, ठीक आहे. येऊ द्या, येऊ द्या. I am live in earth. Thank you Yuki. वेरूळची लेणी पाहायला या. हो, कालीचरण दादा, धन्यवाद ताई. जय भीम. कसे आहात तुम्ही? जेवण झालं का? हो दीपक दादा, जेवण झालेलं आहे दादा. I am BTS hater. तुमच्याकडे पाऊस झाला का? हो. Then don't talk with me. Yes. घडीभर थांब जरा ताई, अवघड हाय. गड्या समजया बाप म्हणजे. मला बेसन आवडते. नाही, मला पण आवडते बेसन. बेसन भात खूप छान लागते बेसन भात. एक्सपर्ट ताई, वंदना चव्हाण, हो का? वंदना चव्हाण, ठीक आहे ताई. मच्छिंद्र दादा, मच्छिंद्र दादा, नमस्कार मच्छिंद्र दादा. कसे आहेत दादा तुम्ही? झालं का तुमचे जेवण वगैरे मच्छिंद्र दादा? मच्छिंद्र दादा, काय जेवण केलं दादा तुम्ही? आणि कुठे राहणं आहे? नाशिकला आहे का दादा तुमचं राहणं? संतोष दादा, कुठून बोलताय? नागपूरवरून. सिद्धिविनायक अहमदनगरमध्ये आहे, हो का? दोन तोंडे, एक चहा दोन खारी, आमची ताई लई भारी. धन्यवाद क्षीरसागर दादा. गौरव hi. Dear BTS haters looks like this.
बोल ना. मी मस्त आहे ताई ग. धन्यवाद मच्छिंद्र दादा, धन्यवाद. बोल ना. गौरव गेमिंग, बोला बोला. हाय ताई, माझ्या कालचे व्हिडिओ कसे होते? छान होते ताई, मी बघितलं ना तुमचे व्हिडिओ मिथुन दा, आणि खूप छान केलेला आहे तुम्ही, मस्त करता तुम्ही. अजून बघणार तुमचे व्हिडिओ ताई मी. कालीचरण दादा बाय बाय. प्रशांत बँगलोर वरून. हो का प्रशांत दादा? आज आपल्याकडे खूप कमी आहेत लाईव्हला, आपल्या लाईव्हला कमी आहेत आज. हॅपी बर्थडे कधी आहे तुमचा? झाला माझा बर्थडे. गौरव गेमिंग ताई, नाव काय? दादा, माझं नाव नाही माहिती तुम्हाला? Homemaker Shital नावाचं चॅनल आहे दादा. प्रसाद जाधव लोणार सरोवरवरून. हो का? अरे वा. Why are you stop to talk Samarth and Arya pro? Negative comments, negative comments here, negative comments Samarth and Arya pro. BTS girl, you live in India and South Korea, don't cross your limit. अच्छा. ताई नमस्कार. हो विनोदगिरी दादा नमस्कार. अच्छा हो का? म्हणजे आता तुम्ही अशी कमेंट चांगली करता करता तुम्ही वाईट कमेंट, तर तुम्हाला म्हणजे छान वाटलं आहे ना असं कमेंट करायला? अरे वा वा, खूप छान आहात तुम्ही तर. धन्यवाद क्षीरसागर दादा. बँगलोरला येणार ना? नाही बा, तेवढा लांब नाही होते ना दादा. हाय हॅलो नागपूर ताई, बोला लालू चव्हाणजी. असं का? तुझा स्क्रीनशॉट काढते मी, थांब. स्क्रीनशॉट काढते म्हटलं तुझा. जास्त बोलतेस ना तू, तुझा स्क्रीनशॉट काढते मी, थांब. हॅलो. या भूमी मुंगल्याच्या शेंगा, भुईमुंग्याच्या शेंगा खायला. तानाजी दादा धन्यवाद दादा. मी आता जॉबवर आहे ग ताई, पण मी लाईव्ह बघतोय. धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद. <laughs> मच्छिंद्र दादा, प्रल्हाद डोंगरे दादांनी पण 7 नंबरचा लाईक डन केलेला आहे. धन्यवाद दादा. ताई आज तुम्ही सुंदर दिसत आहेत. कमर्शियल व्हेरिंग केले आहे आज तुम्ही खूप सुंदर. कमिशन व्हेरिंग म्हणजे काय असतं दादा? कमिशन व्हेरिंग. ताई साडीवर अप्रतिम. धन्यवाद धन्यवाद दादा, दीपक दादा.
शीतल ताई, where do you live? Samarth and Arya pro, Nagpur, Maharashtra. Raghunath दादा, हाय रघुनाथ दादा. बोला रघुनाथ दादा, जेवण झाले का तुमचं? ए गौरव माकडा. बघितलं तुम्ही कशी घाणघाण कमेंट करत आहे तो माकड? तो माकड बघितलं का तुम्ही, किती घाण कमेंट करत आहे तो? Negative comments from Samarth and Arya pro. हा, घरात कर ना, तू जा ना तिकडे. ताई, मी बँगलोरचे नाही, बँगलोरचा मनी देतो कशाला? प्रल्हाद पाटील, हाय. चिकले दादा, येऊ का लाईव्हला? हो चिकले दादा, या. गौरव तुझी आईला पण असेच बोलतो का? हो, खूप घाणेरडा माणूस आहे तो. अशा लोकांना चौकात फोटो लावायला पाहिजे ताई, वाईट कमेंट करणाऱ्याला. आहे की नाही? किती घाणेरडे लोक आहेत, बघितलं तुम्ही किती घाणघाण बोलत आहे तो माणूस. दीपक पवार, मॅचिंग. हो ना दीपक दादा. रघुनाथ दादा, बोला ना रघुनाथ दादा, जेवण झाले का तुमचे? सूरज, हाय ताई, I am Indian Army from Jammu Kashmir, India. Surajji, Surajji, स्वागत आहे तुमचं. खूप खूप धन्यवाद, तुम्ही लाईव्हला आले. काय जेवण केलं तुम्ही आज सूरज दादा आणि कसं काय सुरू आहे तुमचं जॉब वगैरे? विक्रम, छान चष्मा आहे ताई. विक्रम दादा, धन्यवाद. कसे आहात? बरी आहे बा आर्या दादा. परमेश्वर बनसोडे दादा, कसे आहे तुम्ही? नमस्कार दादा. 2 minute joint back. Okay okay. Suraj दादा, हाय ताई, I am Indian Army. ताई, मला कोणी नाही. तुम्हाला कोणी नाही असं तर नाही राहत दादा. आपण कोणीतरी राहतेच आपल्याला, काके, चुलते, मालपे, हे की नाही? कोणी ना कोणी तर राहतेच. एकटं तर या जगात आपण राहत नाही. नातेवाईक तर कोणी ना कोणी तर असतीलच ना, हे की नाही? कोणी ना कोणी तर नातेवाईक असतीलच तुम्हाला. प्रशांत दादा. इशिता पाटील, thank you. अरे गौरव, त्याच्या घरात सगळे असेच करत असणार. खूप नालायक माणूस आहे तो गौरव नावाचा. गवाऱ्या, तुला आई बहीण नसेल. खूप नालायक व्यक्ती आहे. संजय दादा, धन्यवाद. मस्त, तुमच्या आशीर्वाद ताई. धन्यवाद दादा, तुम्ही लाईव्हला आले वेळात वेळ काढून. कसे आहे तुम्ही? राम विवेक दादा, बरी आहे मी. आज काय झालं? आज कोणीच नाही लाईव्हला. बंद करून चालू करते बरं. बंद करून चालू करते मी परत.